नमस्कार, Kashtachi Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजचा आपला टॉपिक असणार आहे की कपाशीचे US 7067 ही व्हरायटी कशा पद्धतीने आहे. तर शेतकरी मित्रांनो, US 7067 he variety US ॲग्रीसीड्स या कंपनीची आहे. तर या व्हरायटीचा कालावधी जो आहे तो 155 ते 160 दिवसपर्यंत या व्हरायटीचा कालावधी आहे. याची लागवड कधीपर्यंत करू शकतो आपण? तर मे आणि जून ह्या 2 महिन्यात आपण याची लागवड करू शकतो. आता ही व्हरायटी लावण्यासाठी जमीन प्रकार मध्यम, हलकी आणि भारी अशा तिन्ही प्रकारच्या जमिनीमध्ये आपण ही व्हरायटी लावू शकतो. ह्या व्हरायटीचं वैशिष्ट्य म्हणजे जिरायत आणि बागायत दोन्ही भागासाठी ही व्हरायटी शिफारशीत केलेली आहे. म्हणजे पावसाच्या पाण्यावर किंवा पाट पाण्यावर आपण दोन्ही पद्धतीने ही व्हरायटी लावू शकतो. या व्हरायटीचे जे बोंडाची जी साईज आहे तर ती 5.5 ग्रॅम ते 6 ग्रॅमपर्यंत असते. साधारण बाकीच्या व्हरायटीच्या बोंडांपेक्षा या व्हरायटीची बोंडं जी आहे ती गोल आकाराची असतात आणि जी धाग्याची लांबी आहे तर ती 30 ते 31 सेंटीमीटरपर्यंत या व्हरायटीच्या धाग्यांची लांबी आहे. झाडाची उंची जी आहे ते 155 ते 165 सेंटीमीटरपर्यंत असते. पाच पाती बोंड जी आहेत त्यांची संख्या साधारणतः 55 ते 60 टक्क्यांपर्यंत पाच पाती बोंडांची संख्या असते. आता ह्या व्हरायटीची लागवडीसाठी अंतर काय शिफारशीत आहे? तर कमीत कमी 4 फूट दोन ओळींमधलं अंतर असलं पाहिजे आणि दोन झाडांमधील अंतर हे 1.5 फुटापर्यंत असलं पाहिजे, जेणेकरून ही व्हरायटी चांगल्या पद्धतीने वाढते. तसेच ह्या व्हरायटीची फळफांदी जी आहे तर ती जमिनीपासून थोडीशी कमी उंचीवर असते. त्यामुळे जर जास्त पाऊस झाला तर खालच्या फळफांदीची बोंड थोडे सडण्याचे प्रमाण असू शकते. त्याच पद्धतीने दोन फळफांद्यांमधील अंतर कमी असते आणि फळफांद्यातील अंतर कमी म्हणजेच निश्चितच आपल्याला उत्पन्नात वाढ मिळते. आणि दोन बोंडातील जे अंतर आहे म्हणजे एका फळफांदीवरती जे दोन बोंड असतात तर त्याच्यातील अंतर कमी आहे. एकाच फळफांदीला साधारणतः 8पर्यंत बोंड असतात. त्याच्यामुळे काय होणार आहे, बोंडांची संख्या जास्त असते म्हणून आपल्याला उत्पन्नात वाढ मिळते. बोंडाळीचा प्रादुर्भाव कमी असतो. दमट वातावरणात येणाऱ्या थ्रिप्स, मावा, तुडतुडेचे प्रमाण कमी आणि वेचणीस अतिशय सोपा आहे. आणि जर आपण चांगलं मॅनेजमेंट केलं तर एकरी 15 ते 20 क्विंटलपर्यंत ॲव्हरेज आपल्याला मिळते. त्याच पद्धतीने शेतकरी मित्रांनो, ही व्हरायटी जास्त ॲव्हरेज देत असल्यामुळे यावर्षी ऑनवर चालू आहे. साधारणतः 850 रुपयाची बॅग जी आहे ती 1200 ते 1300पर्यंत मार्केटमध्ये उपलब्ध आहे. त्यामुळे जर आपल्याला ही व्हरायटी 800 रुपयापर्यंत भेटली तर आपण जरूर लावावी आणि जर जास्त किमतीमध्ये असेल तर दुसऱ्या व्हरायटीचा आपण विचार करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.